असो,
विजय बापू शिवतारे यांचा
विजय असो. माननीय नामदार विजय बापू शिवतारे.
किल्लेदार पुरंदरचा किल्लेदार धुरंधर हा काळजात घेऊन सारे.
नाथ साहेबांचे, नाथ साहेबांचे. संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्यदैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या परिसस्पर्शामुळे पुरंदरच्या दुष्काळी भागात गाईच्या गोठ्यावर आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला, ते वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांनाच वंदन करून आमचे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील अभिवादन करून आज पुणे जिल्हा परिषद आणि त्याचप्रमाणे पुणे पुरंदर पंचायत समिती या दोन्ही निवडणुकीच्या दरम्यान आमचे उमेदवार जिल्हा परिषदेचे माझे जवळचे सहकारी आणि अत्यंत निष्ठावान असा कार्यकर्ता मावळा समीर जाधव यांना आपण जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली आणि तुम्ही 100% त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्याल असा विश्वास आज मी नाथांच्या साक्षीने इथे व्यक्त करतो. दुसरे आमचे उमेदवार प्रवीण पाटील, मांडकी गावामध्ये प्रचंड महत्त्वाचा असं हा परिवार लोकांच्या विकासामध्ये, गावाच्या विकासामध्ये, गावामध्ये शांतता राखण्यासाठी, सौहार्द राखण्यासाठी महत्त्वाची भूमिका करणारं पाटील कुटुंबीय आणि त्यातले प्रवीण पाटील यांना आपण उमेदवारी दिली. ती उमेदवारीसुद्धा खूप विचार करून, मी नेहमी म्हणत असतो की मला पुरंदरच्या समाजकारणात आणि राजकारणात नवीन पिढी घडवायची आहे की जी पुढची 25-50 वर्ष माझ्या पश्चात देखील या पुरंदरच्या गोरगरीब लोकांच्या मध्ये सेवा करतील. त्याच पद्धतीने आपण भिवडीमध्ये सागर मोकाशी अतिशय तळमळीचा कार्यकर्ता, त्यांच्या सुविद्य पत्नी पूजा सागर मोकाशी यांना उमेदवारी दिली आहे. ते देखील खूप विचार करून 50% वाटा हा महिलांचा आहे आणि म्हणून पुरंदरच्या राजकारणात देखील सुविद्य सुशिक्षित अशा महिला पुढे आल्या पाहिजेत आणि तो एक विचार करून त्यांना देखील उमेदवारी तशा पद्धतीची दिलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन झालं आणि ज्यांनी आजच्या या पवित्र दिवशी नाथ साहेबांच्या साक्षीने शिवसेनेत प्रवेश घेतला आहे ते माझे सहकारी मित्र पिनुशेठ काकडे. पिनुशेठ, तुम्ही प्रवेश घेतलाय, आज तुम्हाला सांगतो, या घरामध्ये एकदा माणूस आत आला की परत जातच नाही, रस्ताही नाही आणि जातच नाही, कारण प्रेमानेच तो माणूस कधी हलत नाही. काही ठेकेदार मंडळी काही विशिष्ट भावनेने येतात आणि जातात, जाऊ दे गेले तर त्यांना महत्त्व देण्याचं कारण नाही, कारण एकदम छोट्या लेवलची क्षुद्र अशी मंडळी गद्दारी करतात. महाराजांच्या काळात सुद्धा अनेक गद्दार होते ना, त्यांच्यावर जास्त बोलले नाही. त्यांना फक्त 7 तारखेच्या मतदानातून असा झटका द्या की परत कोणाची अशी भावना देखील झाली नाही की शिवसेना झाली नाही पाहिजे की शिवसेनेशी प्रतारणा करण्याची. 2007-8 पासून जे शिवसैनिक आहेत ना, मी 5 वर्ष आमदार नव्हतो पण एकही माणूस फिनिशेट फुटला नाही, एक देखील. हे व्यापारी मंडळी 2017ला आली, त्यांना आणण्याचं कारण होतं काही लोकांचं की यांना घेतलं की म्हणजे दोघा चौघांचं काहीतरी भलं होईल. आणि वेळ आल्यानंतर 2-3 महिने अगोदरच त्यांनी चुकीचा मार्ग स्वीकारला होता, तो मला माहीत पडल्यानंतर यांना वेळीच त्यांची जागा दाखवली पाहिजे म्हणून कितीही प्रेशर केला. ऑफिसमध्ये चर्चा चांगल्या गोष्टीसाठी, परंतु मुद्दाम उलटपालट प्रचार करणे आणि सहानुभूती मिळवण्यासाठी प्रयत्न केला. पण मला त्याची कल्पना होती की यांच्या डोक्यात काय. परंतु 7 तारखेची निवडणूक निश्चितपणे अशा व्यापारी आणि बाजार बुनग्यांना त्यांची जागा दाखवेल. मी अगदी शब्द वापरलाय, बाजार बुनगे, 100% जागा दाखवेल. आणि 9 तारखेला पुन्हा या तिन्ही मावळ्यांचा प्रचंड असा विजय होईल याची खात्री मला आहे. मित्रो, किती फरक 2008 आणि 2026 पर्यंत झालाय. मला आठवत आहे की मी जेव्हा सुरुवातीला विचार केला की इथे आपल्याला लढलं पाहिजे, इथे आपली गरज आहे, त्यावेळेस सासवड ते जेजुरी रस्ता होता, माझ्याकडे मर्सडीज होती आणि ब्रेक दाबला तर मर्सडीज 8-10 फूट ते खडीवरून घसरत जायची.
आज दिवे घाटातून जेजुरी आपण 10 मिनिटात जाऊ शकतोय, 100-125च्या स्पीडने. उलट कधी कधी ॲक्सिडेंट झालेले पाहिले की वाटते हा विकास योग्य आहे की अयोग्य आहे. या रस्त्याची काय अवस्था होती. म्हस्कोबाच्या यात्रेला सुद्धा येताना अगदी मी लहान असताना 1972-75 पासून पाहत होतो आणि नंतर देखील 2007-8 साली काय अवस्था होती. आज यात्रा आहे 2 दिवसानंतर, मी निगडे करून PWD त्यांना सांगितलं सगळे खड्डे बिड्डे छोटे मोठे असतील भरून घ्या, लोकांना त्रास झाला नाही पाहिजे. आणि आज हा देखील रस्ता लोक बोलायला लागले की इकडचे आमदार झाले आणि ताबडतोब रस्त्यांच्या या सगळ्या दुरुस्त्या नवीन रस्ते केले गेले. बारीक सारीक गोष्टीत लक्ष. 2011 सालची गोष्ट आहे, रात्री 2 वाजता मी सासवडवरून येत होतो, त्यावेळेस यादववाडीच्या बंगल्यावर मी राहायचो. यात्रा होती आणि यात्रेच्या दिवशी पांगारच्या त्या शेलार वस्तीच्या तिथे मोठं लवण होतं, असं खूप असा कॉर्नर होता, लवण होतं. आणि पिंपळेगावचा एक पोरगा रात्री 2 वाजता तिकडून येत असताना त्याचा कंट्रोल गेला आणि त्या लवणाच्या त्या दगडाला आपटला, पुलाच्या, दगडी पुलाच्या, आणि जागेवर गतप्राण झाला होता. माझ्या डोक्यात त्यावेळेस लगेच सगळ्या मदती केल्या, पण त्यावेळेस लक्षात आलं कोणाची मागणी नव्हती. आज मी जेव्हा येत होतो त्यावेळेस ते ना लवण राहिलंय ना भीतीदायक टर्न राहिलेलं आहे. या सगळ्या आपला हळदीचा ओढा पांगाऱ्यापासून सर्व ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ठिकाणी आपण सिमेंट बंधारे केले आणि पाणी जास्तीत जास्त सरकारी ओढ्यामध्ये साठवणे, जेणेकरून आजूबाजूच्या विहिरींना पाणी राहिलं पाहिजे, याची काळजी आपण घेतली. 40 वर्ष वडाची मळई, वडाची मळई, काळा काळा काय काळा कडा वगैरे काहीतरी बोललं जायचं. 40 वर्ष नारळ फुटले, पण बापू मंत्री झाले आणि 12 कोटी 65 लाखाचा ते वडाची मळई आपण उभी केली. 65 MCFT पाणी आहे. अनेक विकास कामं केली, रस्ते सगळीकडचे हे केले. सगळी सत्ता सगळ्या बाजूची होती, परंतु आमच्या नाथ म्हस्कोबाला ब वर्ग बाकी दिलं जात नव्हतं. ज्या दिवशी माझ्याकडे लोक आले त्याच्या 18व्या दिवशी मी ब वर्ग दिला, त्याचं सौभाग्य मला मिळालं आणि म्हणून 3.5 कोटी रुपये दरवर्षी आता मिळत आहेत.
आपलं इथलं ब वर्ग होतं म्हटल्यानंतर गुळुंच्याचे लोक आमच्याकडे आले, माझ्याकडे आले. अरे बापू, तुमच्या मतदारसंघातलं म्हस्कोबाचं मंदिर आहे, देवस्थान आहे, तुमचं श्रद्धास्थान आहे, हे देखील अख्ख्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आहे, गुळुंच्यातल्या आमच्या मंदिराला ब वर्ग द्यावा. आणि म्हणून बरोबर काटेबारस एवढी महाराष्ट्रामधली फेमस त्या महादेवाच्या, त्या शंभू महादेवाच्या मंदिराला आपण तिथे देखील ब वर्ग दिला. परवा मी जाऊन आलो तिथे, 3.5 कोटी दरवर्षी मिळत असतात. सगळ्या तालुक्यातली जेवढी देवळं आहेत, वाल्याचं वाल्मिक मंदिर, समाधी मंदिर असेल, कोळविरेची तुमची पांढरजाई मंदिर असेल, पांडेश्वरचं मंदिर असेल, कोडीचं आपलं म्हस्कोबाचं मंदिर असेल, सगळ्या मंदिरांना, एकही मंदिर ठेवलं नाही, सगळ्या मंदिरांना भोलेश्वरपासून कानिपनाथापर्यंत सगळ्यांना क वर्ग दिले. 25-50 लाख दरवर्षी मिळत असतात. गुंजवणी तुमच्या आमच्या आयुष्यात पूर्ण बदल घडवणारा गुंजवणीचा प्रकल्प आहे. मी मंत्री असताना त्याची व्यवस्था कशी केली होती, तोंडलवरून माहूर, माहूरवरून परिंचे, परिंच्यावरून हरणी, हरणीवरून वाल्हे, वाल्ह्याच्या 12 वाड्या आणि राख. 20 जुलै 2020ला मी पडलो, मी आजारी होतो, नाही तर काय कोणाची हिंमत नव्हती पडायची. 20 जुलै 2020ला म्हस्कोबाच्या साक्षीने सांगतो की वरून दुष्काळी भागातून जाणारी 720 मीटरवर असणारी लाईन बदलली गेली आणि डायरेक्ट जेऊर मांडकीमधून राखेला नेण्याचा प्रयत्न केला. 300 कोटी 350 कोटीचा भ्रष्टाचार होता. कोणी बदलला ती लाईन का बदलली कोणी? मी नेहमी वाल्हेकर शेतकऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करत असतो की त्यांनी विरोध केला, त्यांना माहीत पडलं, अरे जेऊर आणि मांडकी 620ला आहे, 720ला वाल्लं आहे, त्या 12 वाड्या आहेत, कसं पाणी वर जाणार आहे? उलटं पाणी जाते काय? त्यांच्या बापाने केलं होतं काय? आणि मध्ये जर कोणी त्याला भोकं पाडली त्या लाईनला तर पाणी एकही थेंब जाणार नाही. मी नंतर अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की वाल्हेकर शेतकऱ्यांचा विरोध योग्य आहे आणि म्हणून एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन मुंबईत सह्याद्री रेस्ट हाऊसला, गेस्ट हाऊसला मीटिंग झाली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, एकनाथराव शिंदेंनी, काही झालं हरकत नाही, किती किंमत वाढू दे, पण या दुष्काळी भागामध्ये जाणारं पाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त क्षेत्राला देण्यासाठी जेवढा खर्च लागेल तेवढा करू, पण ही शेवटची व्यवस्था आहे, पुढचे 200-300 वर्ष आणखी कुठूनही पाणी मिळणार नाही.
आणि म्हणून त्यांनी आदेश दिल्यानंतर ताबडतोब काम सुरू केलं. पुन्हा लाईन बदलली गेली, पुन्हा त्याचं बजेट केलं गेलं आणि 1313 कोटीचं बजेट आता किती झालं आहे? 1882 कोटी. त्याला मान्यता दिली गेली, त्याला राज्य तांत्रिक सल्लागार SLTSCने मान्यता दिली. पुढच्या काही दिवसामध्ये मंत्रिमंडळाचं कॅबिनेटची फॉर्मॅलिटी आहे ती मान्यता होईल. काम वेगाने सुरू आहे. 5 वर्षात 1 इंच लाईन झाली नाही, आता 6 महिन्यामध्ये 23 किलोमीटर लाईन झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी 8 फुटाची 23 किलोमीटर लाईन. आजच काही शेतकऱ्यांचे मला फोन होते, जिथे जिथे ओढे नाले आहेत, जिथे जिथे पाझर तलाव आहेत, त्या त्या ठिकाणी त्या सगळ्या लाईनवर वॉल ठेवले जातील. आपल्याकडे पाऊस पडतो 250 मिलीमीटर आणि वर गुंजवणीला पाऊस पडतो 2700 मिलीमीटर. वीर धरण वरचं नीरा देवधर आणि भाटघर हे भरल्याशिवाय पाणी खाली येत नाही, पण गुंजवणीचं एवढं पाणी आहे की अगदी सुरुवातीलाच 2 महिन्याच्या आत जून जुलै ऑगस्टपर्यंत वीर धरण भरलं जातं ना, ते तुमच्या आमच्या गुंजवणीच्या पाण्यावर. आणि म्हणून जेव्हा वर पाऊस असेल, इथे पाऊस नसेल, त्यावेळेस ग्रॅव्हिटीची लाईन आहे, लाईट नाही, वॉल उघडले की सगळीकडे पाणीच पाणी होईल आणि ओढे नाले सगळे भरले जातील. बंद पाईपलाईनमुळे आणखी एक मोठा फायदा झाला, देवाच्या साक्षीने सांगतोय. कल्याणकारी योजना आहे. पुढची 200-300 वर्ष मी किती जगेल मला माहीत नाही, परंतु पुढचे 200, 300, 400 वर्ष या पुरंदरमधील बेनिफिशरी सगळे शेतकरी जेवढी फळबागा करतील, जेवढे काही उत्पन्न करतील, त्या प्रत्येक गोष्टीत Vijay Shivtare दिसेल. हाच ध्यास आहे. बंद पाईपलाईन केल्यामुळे काय फायदा झाला? 741वर आमचं धरण आहे. बंद पाईपलाईन केल्यामुळे पहिलं कसं होतं की धरणाचे जो कालवा होता त्या कालव्याच्या खालच्या बाजूला पाणी देता येत होतं सोडून, पण वरच्या बाजूला पाणी देता येत नव्हतं कालव्याच्या. आता बंद पाईपलाईन झाल्यामुळे 741 मीटरवर धरण आहे, त्यामुळे कुठेही पाईपलाईन नेली, वॉल उघडला की पाणी जात आहे. परींच्यासारखं माझंच गाव, त्या गावाला कालव्यातून पाणी फक्त 25 हेक्टरला मिळत होतं. समीर आता किती आहे? 1200 हेक्टरला पाणी आहे. परिंचेच्या सगळ्या बारावड्या आणि सर्वांना समान पाणी आहे. 16 गावं जेवढी आहेत त्या सगळ्या गावांमध्ये जेवढं क्षेत्र आहे तेवढ्या क्षेत्राच्या 60% पाणी आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे सगळ्या गावाचं इक्वल क्षेत्र घेतलेलं आहे. 60% प्रत्येक गावाचं क्षेत्र आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, 4.75 TMC पाणी, आपल्याला 2 TMC पाणी, पण त्या वर वेल्हे आणि भोरमध्ये पाण्याचा वापर होत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आणि मी म्हणतो 4 महिने जेव्हा पावसाळा असेल तेव्हा जरी आपण जसं वीर धरणात जाणारं पाणी आहे त्याचं पाणी आपण पाईपलाईनने सोडून दिलं सगळ्या अख्ख्या पुरंदर तालुक्यातल्या या 16 गावांमध्ये, तरी जसं वर पुरंदरमुळे पुरंदर उपसामुळे तिकडे कल्याण झालं आहे, तसं पुढच्या 1.5 वर्षात पाणी सगळीकडे फिरेल याची ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. कोणत्याही परिस्थितीत ते काम होणार. पुरंदर उपसामुळे आज जाऊन बघा तुम्ही, त्या पिसर्व्यामध्ये पियाला पाणी नसायचं, पियाला पाणी नसायचं यात्रेला, तिथे आता 3500 एकर ऊस आहे. माळशिरसला जाऊन बघा 3000 एकर ऊस आहे, मावडी पिंपरीला ऊस आहे. माळशिरस आणि या सगळ्या पट्ट्यातील आमच्या माता भगिनी सकाळी उठायच्या आणि पिकअपमध्ये बसून खाली दौंडला आणि यवतला मजुरी करायला जायच्या. आज बागायतीमुळे आणि पैशांमुळे आजची परिस्थिती अशी आहे की खालच्या महिला आता मजुरी करायला वर येत आहेत पुरंदरमध्ये. हा विकास आहे. आणि म्हणून अतिशय ताकदीने ही देखील योजना बारकाईने जे ज्याचं अंमलबजावणी होते त्याच्यात महत्त्वाची भूमिका ही मी समीरला दिलेली आहे. तुम्हाला आज सांगतो, या सगळ्या गोष्टीमध्ये सागर आणि समीरला सगळ्या अधिकाऱ्यांशी कोऑर्डिनेशन करणे, शेतकरी असतील, पाईपलाईन जाते तिथे त्यांची नुकसान भरपाई द्यायची असेल, पपईच्या बागा होत्या माहूरमध्ये आणि पाईपलाईन गेल्यामुळे सगळ्याच पपईच्या बागा खराब होत होत्या. जांभळेच्या झाडी होते. देवादत्त जगताप 13.25 लाख रुपये बरोबर सगळे समीरने त्यांना मिळवून दिले. एक चहा सुद्धा कोणी घेत नाही. ही प्रामाणिकता आहे, ठेकेदारी नाही, व्यापार नाही, बाजार बुनगेपणा नाही. आणि म्हणून निश्चितपणे सुरुवातीला आज तुमच्यावर सगळ्यांवर जबाबदारी मोठी आलेली आहे. त्या काळामध्ये 2007 सालापासून माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे निष्ठावंत मावळा एक होता, त्याचं नाव दिलीपबाबा यादव. आज आबा नाही आहे, दुर्दैवाने अचानकपणे आबा आपल्यातून निघून गेले, म्हणून या बाजार बुनग्यांची हिंमत जरा झाली आहे. पण आबांची कमतरता न होता आबांचे फोटो लावून मतं मागतायत, लाज वाटली पाहिजे यांना. अरे गद्दारांनो, आबांचे फोटो, जो प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिक त्यांचा फोटो लावून तुमचा लावा ना बापाचा कोणाचा तरी, तिथे आता जिकडे गेलाय त्यांचे लावा, त्यांचे फोटो नाही, फक्त आबांचा फोटो लावतो.
त्यामुळे ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न जे नालायक लोक करतायत त्यांना एकदम धडा धडा शिकवा. मी तुम्हाला सांगतो, वीर भिवडीमधून यावेळेस इतका उच्चांकी मताने तिन्ही उमेदवारांचा विजय झाला पाहिजे, अख्ख्या पुरंदर तालुक्याला माहीत पडलं पाहिजे ही बापूंची माणसं आहेत, जीवाची माणसं आहेत, इथे काही कोणाचं चालत नाही. आणि म्हणून मित्रो, काका आमचा, काकाने लय टेन्शन दिलं मला. कुठे आहे काका? तिकडे बस, कुठे आहे? इकडे बसलाय. अरे का मी माझा फोनही उचलायला तयार नाही, पण मला गॅरंटी होती काका पक्का मावळा आहे, नाराजी असेल पण ऐन वेळेस काका कधीही पक्षाला धोका देणार नाही याची खात्री होती मला. त्याने 2008-9 पासून केलेली कामं, हा गड पूर्ण सांभाळलाय, तो काकाने सांभाळलेला आहे. नाराजी थोडीशी होत असते, कधी कधी वाटत असते की बाबा मला संधी मिळाली पाहिजे. काका आजच शब्द देतो, पुढची संधी काका तुला तुला जे आता ते सांगितलं मी की एखादं पद्य होतं ते लगेच त्याने उत्तर दिलं, आता सगळ्यांच्या समोर सांगत नाही, पण चांगली संधी देऊ. पिनू काकडे आपल्याला सुद्धा सांगतो, जिल्हा परिषदेला आता कॉपची पद्धत आलेली आहे, मतदानाचा अधिकार देखील दिला जाणार आहे. जाहीररित्या सांगतो की तुम्ही आमच्याकडे आलात, काय काय लोक ज्यांना काय कळत नव्हतं ते आले तरी मी DPDC member करून टाकले होते. याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, हा आबा बोलले करून टाकलं. ते आता चुकीचं काम करताय, जाणीव नाही त्यांना. पण निश्चितपणे पिनुशेठ पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीमागे उभे राहून तुम्ही अगदी एका मोजक्या शब्दात सांगितलं की आम्ही काही कॉन्ट्रॅक्टर नाही, आम्हाला लोकांची कामं हवी आहेत. संपूर्ण शिवसेना आणि विजयबापू शिवतारे हा कुटुंब प्रमुख आहे आणि निश्चितपणे जी जी कामं असतील, हा तर घरातला वॉर्ड आहे, निश्चितपणे आपण जबरदस्त चांगलं काम या सर्व प्रांत, एअरपोर्ट होत आहे, गुंजवणीचं पाणी येत आहे, IT park होत आहे. एक नंबरचा हा विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रात एक नंबरचा होतो आहे, अगदी खात्रीने सर्वांना त्याची कल्पना आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी खाली असणारे आमचे शिलेदार सुद्धा जिल्हा परिषद तालुका पंचायतचे निवडून द्यावेत अशी विनंती करतो. वेळ कमी आहे आणि म्हणून पुन्हा एकदा नाथ साहेबांच्या चरणी लीन होऊन मी विनंती करतो की आपण सर्वांनी प्रचंड असं बहुमताने धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून प्रचंड विक्रमी मतदान करावं आणि यांना निवडून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दगड घे.
या ठिकाणी.